नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भामध्ये शासन निर्णय सुद्धा निर्गमित झाला आहे. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आत्ताच्या घडीची मोठी बातमी, तर शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी आत्ताची महत्त्वपूर्ण बातमी व बातमीच्या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित. काय आहे ह्या बातम्या, कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे, शासन निर्णय निर्गमित करण्याचा मुख्य उद्देश काय आहे, कोणत्या विभागाने हा शासन निर्गमित निर्गमित केला आहे, उपरोक्त दर्शवलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये चला तर पाहूया महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. परिभाषिक अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती व सेवानिवृत्ती उपदान तसेच सेवे सेवेतून शासन सेवेतून मुक्त कार्यमुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत आदिवासी विभागाकडून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर आदिवासी विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारे चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचा सदस्य आहे, अशा मध्ये शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला किंवा कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान तसेच रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतन धारकास व रुग्णता निवृत्ती वेतन धारकास महाराष्ट्र नागरी नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीनुसार कुटुंब निवृत्ती वेतन आणि रुग्णता निवृत्ती वेतन लागू होणार आहे. तसेच अनुदानित आश्रमशाळेतील सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. वरील निर्णयानुसार प्रदान करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्त उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरी नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतुदी लागू राहणार आहे. त्याचबरोबर आदिवासी विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थाद्वारे चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रम शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या सानुग्रह अनुदान प्राप्त प्रदान करण्यात येणार नाही. सानुग्रह अनुदानासाठी प्राप्त झालेले अर्ज विचारात घेण्यात येऊ नये असेही नमूद करण्यात आले आहे. करिता या संदर्भामध्ये शासन निर्णय सुद्धा डाउनलोड केला आहे आणि ही निळी रेषा दिसते आहे निळे, तर हे शासन लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे, तिथून आपण पीडीएफ घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.